MPSC MPSC.
IBPS Marathi व इंग्लिशच्या हुबेहूब पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, e Books आणि टेस्ट सिरीज ABC Education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर MPSCच्या क्षेत्रामध्ये 2018पासून विद्यार्थ्यांचं मनोरंजन करत असलेला MPSC Chalta Bolta show आणि MPSC Chalta Bolta शोच्या सीझन चौथ्याच्या एपिसोडमध्ये आत्ता आपण आलो आहोत पुण्यातील राजगृह अभ्यासिका येथे. चला तर कुठलाही विलंब न करता थेट आपण आपल्या शोला सुरुवात करूया. खेळाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हा सर्वांना काही आपल्या स्पर्धेचे नियम सांगू इच्छितो. तर बघा, पहिला प्रश्न जो मी तुम्हाला विचारणार आहे, तर पहिला प्रश्न सामूहिक प्रश्न राहील, कॉमन प्रश्न राहील. ज्याला कुणाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी फक्त हातवर करायचा, सामूहिक उत्तर द्यायचं नाही. आणि जर त्या विद्यार्थ्याने पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं तर त्याला आपण दुसरा आणि दुसऱ्याचा बरोबर दिलं तर तिसरा प्रश्न विचारू. आणि तीनही प्रश्नाची जर अचूक उत्तरं आपल्याला मिळाली तर त्या विद्यार्थ्याला मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच सध्या IBPSच्या क्षेत्रात लोकप्रिय असलेलं आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तक. MPSC MPSC MPSC. चला तर तुमच्या सर्वांसाठी पहिला प्रश्न आहे मित्र, मला सांगा, राज्यातील मंत्र्याचे वेतन व भत्ते ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्यातील वेतन व भत्ते ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे?
संसदेला.
नाही, उत्तर चुकीचं आहे.
त्यांचा स्वतंत्र कायदा आहे, विधिमंडळ करतात ते.
म्हणजेच एकंदरीतपणे कोण?
राज्याचं विधिमंडळ करतात, त्यांचा स्वतंत्र कायदा ते वेतन भत्ते ठरवण्याचा.
नाही, उत्तर मला हे अपेक्षित नाही.
विधानसभेला.
विधानसभा असं या प्रश्नाचं उत्तर आहे मित्र. सरांसाठी जोरदार टाळू द्या. या सर पुढे या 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 या, अरे या या. अधिकारी बनल्यानंतर सर आम्हाला तुम्हाला नेहमीच कॅमेरा फेस करायची हे पण या ना थोडं समोर या. सर नाव आपलं?
बळीराम पवार.
तर बहिराम पवार सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलंय. तर त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया आणि त्यांनी जर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर ते थेट जाऊन पोहोचणार चांदीच्या नाण्यापर्यंत. तर मला सांगा सर, तुम्ही हिंदू महासभेची स्थापना कोणत्या दोन नेत्यांनी केली?
श्यामाप्रसाद मुखर्जी.
नाही सर, उत्तर चुकीचं आहे.
मदन मोहन मालवीय.
आणि त्यांच्यासोबत
मदन मोहन मालवीय.
अजून त्यांचे सहकारी कोण होते?
मदन मोहन मालवीय आणि हे श्यामाप्रसाद मुखर्जी नाही का?
नाही, मदन मोहन मालवीय बरोबर आहे, फक्त दुसरे अजून सहकारी सांगा, कारण की मी प्रश्न विचारतानाच दोन नेते असा प्रश्न विचारला आहे.
सहकारी नाही.
मला सांगा, हिंदू महासभेची स्थापना कोणत्या दोन नेत्यांनी केली? इकडे दोन नेत्यांचं नाव सांगा.
मालवीय आणि ॲनी बेझंट.
नाही, इकडे मॅडम.
तेजभाऊ सुप्रो.
नाही, इकडे.
मालवीय आणि मुंजे.
नाही. तर बघा मित्रांनो, मला इकडे विचारूया आपण, हिंदू महासभेची स्थापना कोणत्या दोन नेत्यांनी केली?
पंडित दीनदयाळ उपाध्याय आणि स्वातंत्र्यवीर सावरकर.
नाही मित्रांनो, तर बघा याचं उत्तर जे मला अपेक्षित होतं त्याचं ते उत्तर आहे मदन मोहन मालवीय आणि लाला लजपत राय. ठीक आहे, तर या दोन्ही नेत्यांनी एकमेकांच्या सहकार्याने 1915 मध्ये हिंदू महासभेची स्थापना केली होती. तर पुन्हा एकदा पहिल्या फेरीसाठी सर्वांना पहिला प्रश्न, मला सांगा, मानवी हक्क संरक्षण कायदा कोणत्या सालचा आहे? मानवी हक्क संरक्षण कायदा कोणत्या सालचा आहे?
1993चा.
1993 असं मॅडमने उत्तर दिलं आणि मॅडमचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या मॅडमसाठी मित्रांनो. या मॅडम थोडं पुढे या. तर मॅडमना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा मॅडम, तुम्ही तीज या उत्सवाचं नाव ऐकलंय? तीज उत्सव, शांतता राखा. तीज या उत्सवाचं नाव ऐकलंय तुम्ही? तर तीज हा जो हिंदू सण असतो, तीज हा हिंदू सण कोणत्या देवतास समर्पित आहे?
पार्वती.
पार्वती असं मॅडमचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होत्या मॅडमसाठी. नाव मॅडम आपलं?
पूजा सरगर.
तर पूजा मॅडमनी पहिल्या दोन प्रश्नाचं अचूक उत्तर दिलंय आणि आता ते थेट जाऊन पोहोचले चांदीच्या नाण्यापर्यंत. आणि त्यांनी जर आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बरोबर दिलं तर त्यांना मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं. तर मॅडमसाठी तिसरा प्रश्न आहे. मला सांगा मॅडम, नुकताच जागतिक जल दिन साजरा करण्यात आला, ठीक आहे, जो की असतो 22 मार्चला. ठीक आहे, प्रश्न नीट आहे का? जागतिक जल दिवस नुकताच साजरा करण्यात आला, कोणत्या तारखेला असतो? 22 मार्च. तर मला यावर्षी जागतिक जल दिनाची थीम सांगा मॅडम. येते मॅडम, आठवून बघा. ज्याला कुणाला येत असेल फक्त हातवर करा, मी तुमच्याकडे वळतोच, मॅडमला आणायला नाही तर. नाही माहीत. इकडे सरांनी,
Water for peace.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या उद्या. तर प्रश्न असा होता की जागतिक जल दिवसाची थीम काय आहे 2024ची आणि वॉटर फॉर पीस म्हणजे शांततेसाठी पाणी अशा प्रश्नाचं उत्तर आहे. या सर पुढे या. सरांसाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा sir, Miss India USA 2023, Miss India USA 2023 चा पुरस्कार कोणाला देण्यात आला?
नो, माझं.
माहिती नाही. इकडे कोणाला माहित आहे? मिस इंडिया USA 2023 चा पुरस्कार कोणाला देण्यात आला? इकडे माहिती आहे कोणाला? तर बघा मित्रांनो, याचं उत्तर असं आहे, सर्वांनी लक्ष द्या. मिस इंडिया USA 2023 चा पुरस्कार रिजुल मैनी यांना देण्यात आला आहे. रिजुल मैनी.
तर सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा, बुद्धिवादाचे जनक म्हणून कोण प्रसिद्ध आहे? बुद्धिवाद्यांचे जनक म्हणून कोण प्रसिद्ध आहे? नाही, आगरकर. आगरकर अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. या सर, पुढे या. सर, नाव आपलं?
विकास चव्हाण.
विकास चव्हाण सर, मला सांगा, आता सध्या आम्ही MPSC Chalta Bolta शोचा सीझन 4 घेऊन पुण्यामध्ये आलोय, तर पुण्याविषयी काय फेमस आहे, काय प्रसिद्ध आहे, पुणे कशासाठी फेमस आहे?
स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी.
स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फेमस आहेच, त्या व्यतिरिक्त पुण्याचं अजून खास वैशिष्ट्य काय आहे, कृपया आपल्या प्रेक्षकांना सांगा.
पुणेरी टोमणे.
पुणेरी टोमणे.
हा.
तर मित्रांनो, पुणेरी टोमण्यांसाठी पुणे प्रसिद्ध आहे. तर मी असं बऱ्याचदा ऐकलं आहे, पुणे तिथे काय उणे. तर बघूया आता या लायब्ररीमधील विद्यार्थी जिंकतील का चांदीचे नाणे. तर एकदा सर्वांसाठी मित्रांनो जोरदार टाळ्या उद्या. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. <clears throat> तर सर मला सांगा तुम्ही, एक होता कारवर, एक होता कारवर या पुस्तकाचे लेखक कोण? नाही आयडिया नाही. इकडे मुलांनो वर तिकडे कोणाला येते? वर एकदा वरून येऊया आपण. या सर पुढे या.
वीणा गवाणकर. वीणा गवाणकर.
वीणा गवनकर असं सरांनी उत्तर दिलंय आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या. या सर मंचावर या. आरामात आरामात. तर प्रश्न असा होता की एक होता कारवर हे पुस्तक कोणाचं आहे आणि त्याचं उत्तर आहे वीणा गवाणकर. सर कशासाठी, म्हणजे कशा संदर्भात लिहिलं आहे ते पुस्तक?
ते सर एक वॉशिंग्टन होते, त्यांच्या जीवनावरती आत्मकथा आहे ती.
जॉर्ज वॉशिंग्टन. तर मित्रांनो, दक्षिण आफ्रिकेतील निग्रो समाजाचे जे एक जॉर्ज वॉशिंग्टन म्हणून एक शास्त्रज्ञ होऊन गेले आहे, त्यांच्यावर आधारित वीणा गवाणकर हे पुस्तक होतं. तर आपल्या प्रेक्षकांसाठी माझा प्रश्न आहे की मला सांगा, जगामध्ये जॉर्ज वॉशिंग्टन नावाचे किती महान व्यक्ती होऊन गेले आहे? कृपया मला त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, भारतातील पहिली सोलार सिटी म्हणून कोणती सिटी प्रसिद्ध आहे किंवा कोणतं शहर प्रसिद्ध आहे?
मांडे राजस्थानमध्ये आहे सर ते.
नाही, भारतातील पहिली सोलार सिटी म्हणून कोणतं शहर प्रसिद्ध आहे? इकडे येते कोणाला? बरं, सरांना येते?
I think guess Mandhera.
नाही सर, मांढेरा नाही, बरोबर सांगा.
Modhera.
Modhera असं सरांनी उत्तर दिलं, उत्तर बरोबर आहे का? भारतातील पहिली सोलार सिटी. मग मोंढेरा काय आहे? प्रश्न असा होता की भारतातील पहिली सोलार सिटी कोणती आणि सरांनी मोंढेरा असं उत्तर दिलं, उत्तर बरोबर आहे का? हा, भारतातील पहिली सोलार सिटी मोंढेरा आहे का? नाही ना? तर इकडे सांगा मला.
सांची.
नाही, सांची नाही.
नाही.
तिरुवनंतपुरम आहे, तिरुवनंतपुरम आहे ते.
तिरुवनंतपुरम बरोबर आहे, 100%.
100%. तिरुवनंतपुरम आहे. आता करंटला आलेला आहे क्वेश्चन.
तर मित्रांनो याचं उत्तर आहे मित्रांनो मलकापूर सातारा. ठीक आहे, तर मलकापूर सातारा जिल्ह्यातील हा सिटी म्हणजे प्रत्येक वेळेस जिल्हा असं होत नाही, तर त्यामुळे मी 2-3 नाही, हा सध्या बघा भारतातील पहिली सिटी सर, भारतातील पहिली सिटी, भारतातील पहिली सिटी. तर बघा सर्वांनी प्रश्नाकडे नीट लक्ष द्या मित्रांनो. तर प्रश्न असा होता की भारतातील पहिली सोलार सिटी कोणती आणि त्याचं उत्तर आहे मलकापूर सातारा. तर पुन्हा एकदा आपण पहिल्या फेरीसाठी सर्वांना पहिला सांगा, यशदाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? यशदाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली?
1963.
नाही सर, 1963 उत्तर नाही आहे. इकडे येते कोणाला? नाही. इकडे.
सांची. तुम्ही कसं मलकापूर म्हणताय?
तर मला सांगा, यशदाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? नाही सर, 1990 असं त्याचं उत्तर आहे मित्रांनो. 1990 साली यशदाची स्थापना करण्यात आली. तर बघा सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न मला सांगा, राष्ट्रीय मिठाई म्हणून कोणती मिठाई भारतात प्रसिद्ध आहे? जलेबी. अगदी सर्वांचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या सर्वांसाठी. तर बघा पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, बंगालमध्ये महसूल वसूल करण्यासाठी आणि न्याय देण्यासाठी कोणी जिल्हाधिकारी पदाची पद तयार केलं होतं? त्याचं उत्तर आहे मित्रांनो वॉरन हेस्टिंग. तर बघा आता फक्त हातवर करा, ठीक आहे, सामूहिक उत्तर देऊ नका. सर्वांचा अभ्यास खरंच खूप चांगला आहे. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी मला सांगा आता बघा मित्रांनो, तिसरा प्रश्न कठीण यासाठी असतो की प्री सोपी असते की मेन्स? प्री जर निघाली तर तुम्ही मेन्सपर्यंत पोहोचता आणि मेन्स जर आपण पास केली तर आपण इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचतो. त्यामुळे प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू ह्या एकापेक्षा थोडा कठीण लेवल असतात. त्याच प्रकारे आपला प्रश्नसुद्धा कठीण आहे आणि कसं खेळामध्ये इंटरेस्ट आला पाहिजे. जर सर्वच प्रश्न जर सोपे राहिले की सांगा भारताचा स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी आहे, तर खेळामध्ये काही मजा येणार नाही. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न मला सांगा, धर्माविना विज्ञान लंगडे, धर्माविना विज्ञान लंगडे व विज्ञानाविना धर्म आंधळा असे उद्गार कोणी काढले आहे? आईन्स्टाईन उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, परंतु पुन्हा एकदा सामूहिक उत्तर मिळाल्यामुळे आपण पुढचा प्रश्न घेऊया. तर बघा मित्रांनो, प्रश्नाची लेवल आता आपण थोडी हार्ड करूया, कारण की प्रश्न सोपे असल्यामुळे सर्वजण सामूहिक उत्तर देत आहे. तर मला सांगा बघा, अंदमान निकोबार बेटाची स्थापना ठीक आहे, म्हणजे अंदमान निकोबार बेटाला भारताच्या म्हणजे भारत या राष्ट्रामध्ये कोणत्या साली सामावून घेण्यात आले? तारीख सांगा मला. अंदमान निकोबार बेटाला कोणत्या साली कोणत्या तारखेला भारतामध्ये समाविष्ट करून घेण्यात आले?
1961.
नाही, 1961 नाही, 1956. अगदी बरोबर आहे उत्तर मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या. या सर, टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो, टाळ्या. या पुढे या. तर सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय, त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा, अजिंठ्याच्या डोंगराचे प्राचीन नाव काय? म्हणजे अजिंठा लेणी ज्या डोंगरावर बांधण्यात आली त्या डोंगराचं प्राचीन नाव काय?
नाही, सॉरी.
नाही, अजिंठ्याच्या डोंगराचे प्राचीन नाव काय माहिती आहे कोणाला? अजिंठा डोंगराचे प्राचीन नाव इकडे येते कोणाला? तर बघा मित्रांनो, त्याचं उत्तर आहे मंदागिरी. ठीक आहे, तर मंदागिरी असं अजिंठा डोंगराचे प्राचीन नाव आहे. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न बघा, लक्ष द्या. हे खरे महाराष्ट्राचे नाथ, हे खरे महाराष्ट्राचे नाथ संत एकनाथ असे उद्गार कोणी काढले? हे खरे महाराष्ट्राचे नाथ संत एकनाथ असे उद्गार कोणी काढले? माहिती आहे कोणाला इकडे? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. तर बघा, हात वर करत चला फक्त. तर पुन्हा एकदा पहिला प्रश्न सर्वांसाठी, मला सांगा, मध्य व दक्षिण सह्याद्री, मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान कोणता घाट आहे?
पालाघाट.
पालघाट असं सरांचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. या सर, बघा नेहमी नेहमी सामूहिक उत्तर देऊ नका, ठीक आहे. जर सामूहिक उत्तर या ना सर, या तुम्ही सामूहिक उत्तर देत राहाल तर मी प्रश्न विचारत राहील, पण चांदीचं नाणं कोणालाही मिळणार नाही. तर सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, मला सांगा, स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढावा, स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढावा म्हणून कोणत्या समितीची निर्मिती केली जाते? स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढावा म्हणून कोणत्या समितीची निर्मिती केली जाते? येते सर, इकडे वळूया आपण. नाही, समिती नाही, प्रभाग समिती अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो, सरांसाठी जोरदार टाळू द्या.
स्थायी समिती.
या सर पुढे या. तर सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं मित्रांनो. आता त्यांना आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, जगात कोणत्या शहरात सर्वाधिक अब्जाधीश आपल्याला पाहायला मिळतात?
न्यूयॉर्क.
न्यूयॉर्क असं सरांनी उत्तर दिलं आणि सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या मित्रांनो. चांदीच्या नाण्यापर्यंत सर थेट जाऊन पोहोचले आहेत. सर नाव आपलं?
Datta Jadhav.
MPSC, MPSC. तर बघा मित्रांनो, सर नाव आपलं?
दत्ता जाधव.
तर दत्ता जाधव सरांनी पहिल्या दोन्ही प्रश्नाची अचूक उत्तरे दिली आहेत. जर आता सरांनी तिसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं तर सरांना मिळणार ABC education चांदीचं नाणं आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही पुस्तके. तर सर तुमच्यासाठी तिसरा चांदीच्या नाण्यासाठीचा प्रश्न आहे. मला सांगा, युरोपियन निबंध पुरस्कार हा पुरस्कार कोणाला देण्यात आला? 2023चा युरोपियन निबंध पुरस्कार कोणाला देण्यात आला? नाही माहीत?
एखादं दुसरं घ्या क्वेश्चन.
येते?
एखादं दुसरं घ्या क्वेश्चन.
करंट अफेअरचा प्रश्न आहे मित्रांनो, ठीक आहे.
दुसरं घ्या ना.
अरुंधती रॉय, अरुंधती रॉय असं याचं उत्तर आहे. बोला सर.
ते दुसरा प्रश्न म्हणत आहे, एकदा त्यांना दोनदा चान्स.
नाही सर, पुन्हा आपण फेरू घेऊया. बघा बघा, लक्ष द्या सर्वांनी. अरुंधती रॉय असं याचं उत्तर ऐकलं होतं सर्वांनी, वाचलं होतं? किती जणांनी वाचलं होतं? हातवर करा. नाही वाचलं म्हणजेच मित्रांनो तुम्हाला करंट अफेअरचा अभ्यास करावा लागणार आहे, ठीक आहे. तर बघा सर येऊ शकता तुम्ही, खूप छान प्रकारे खेळलात तुम्ही. बघा मला सांगा, सर्वांसाठी पहिला प्रश्न पुन्हा एकदा, शनी शिंगणापूर हे नगर जिल्ह्यातील ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे? हात वर करा, सामूहिक उत्तर देऊ नका आणि चुकीचं उत्तर तर देऊच नका. इकडे मॅडमला विचारूया आपण. नेवासा तालुका, ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या ताईसाठी. या ते पुढे या, तर पाणी पडत पुढे येऊन जा. तर मॅडमनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलंय. आता आपण मॅडमना दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा, जगातील सर्वात उंच राम मंदिर कोणत्या देशात बांधण्यात येणार आहे? जगातील सर्वात उंच राम मंदिर कोणत्या देशात बांधण्यात येणार आहे?
New Jersey, America.
नाही मॅडम. इकडे येते कोणाला? तुमच्याकडे येतो सर, इकडे बघू. नाही बघा, येते इकडे कोणाला? नाही
UAE.
नाही मित्रांनो. तर बघा याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया, ठीक आहे. तर ऑस्ट्रेलिया देशामध्ये जगातील सर्वात उंच राम मंदिर बांधण्यात येणार आहे.
तर बघा, सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न, ऑपरेशन गंगा हे कशाशी संबंधित आहे? ऑपरेशन गंगा हे कशाशी संबंधित? हात वर करा.
अफगाणिस्तानसाठी परत परत आणण्यासाठी.
उत्तर चुकीचं आहे.
युक्रेन.
युक्रेन काय?
युक्रेनमध्ये जे आपले भारतीय होते त्यांना परत हे करणं आणण्यासाठी.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रा, जोरदार टाळ्या उद्या या. तर बघा, प्रश्न असा होता, फक्त थोडी मित्रांनो थोडी शांतता राखा, प्रश्न जेणेकरून वरपर्यंत ऐकू गेला पाहिजे, ठीक आहे. तर नाही जास्त जर आवाज वाढवला तर पुढचे प्रश्न विचारायला मी माझा आवाज ठीक राहणार नाही, तर त्यामुळे थोडं शांतता बाळगा, कोऑपरेट करा. तर प्रश्न असा होता की ऑपरेशन गंगा हे कशाशी संबंधित आहे? तर युक्रेनमध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी भारत सरकारने राबवलेलं हे ऑपरेशन होतं. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण, ठीक आहे, महाराष्ट्र सर्व जे प्रश्न आहेत ते आपल्या सिलेबस बाहेरचेच आहे, ठीक आहे, आणि म्हणजे सिलेबसमधीलच आहे सर्व प्रश्न, ठीक आहे. तर कठीण किंवा सोपं असं यामध्ये काही नाही आहे, ठीक आहे. तर महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण म्हणजेच मॅटची स्थापना कोणत्या साली करण्यात आली?
माहीत नाही, माहीत नाही.
आता नाही माहीत. इकडे कोणाला?
91 आहे.
1991 सरांचं असं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या उद्या. या सर पुढे या. तर अमोल चौरे सरांनी पहिला, चौरेच चवडे, काही हरकत नाही मित्रांनो.
चवडे.
तर अमोल चौडे सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलंय. तर त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, ग्रामपंचायतीला कर्ज कोण देतं?
जिल्हा परिषद.
ग्रामपंचायतीला कर्ज कोण देतं असा प्रश्न होता आणि सरांनी उत्तर दिले जिल्हा परिषद, आणि सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. तर जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. तर मला असं वाटतंय, तर बघा, तर सरांसाठी शांतता बाळगा सर्वांनी. प्रश्न सरांना जर उत्तर नाही आलं तर फक्त हातवर करा तुम्ही, मी तुमच्याकडं वळणार. पण सुरुवातीला सरांना तेच म्हणतोय, तर सरांना उत्तर येणार आहे, ठीक आहे. तर बघा सर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न, रंगो बापूजी गुप्ते, प्रश्न नीट आहे का? रंगो बापूजी गुप्ते यांना कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हाती दिले? राज्यसेवा मुख्यला आलेला प्रश्न आहे. जर तुम्ही PYQ solve केले असाल तर तुम्हाला नक्कीच हा प्रश्नाचं उत्तर येणार मित्रांनो.
माहीत आहे, पण ऑप्शन पाहिजे त्याला.
ऑप्शन तर नाही मिळणार, कारण की ऑप्शन मिळालं तर खेळाची रंगत राहणार नाही.
त्यांचाच मित्र होता, त्याचं नाव
त्यांचा मित्र होता, फक्त त्यांचं नाव सांगा.
काळू काहीतरी नाव आहे.
नाही, इकडे येते कोणाला? येते सर?
नाही सर.
हो या, थांबा थांबा, इकडे येऊन सांगा उत्तर.
सदाशिव दिनकर सिंदकर.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. तर याचं उत्तर आहे, काय उत्तर आहे सर?
सदाशिव दिनकर सिंदकर.
या सर पुढे या. तर प्रश्न असा होता की रंगो बापूजी गुप्त यांना कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हाती दिले आणि त्याचं उत्तर आहे
सदाशिव दिनकर सिंदकर.
तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, भारतीय वन्यजीवन संरक्षण कायदा कधी अंमलात आला? भारतीय वन्यजीवन संरक्षण कायदा कधी अंमलात आला?
1972.
1972 असं सरांचं म्हणणं आहे, उत्तर बरोबर आहे. तर मग जोरदार टाळ्या उद्या मित्रांनो. तर भारतीय वन्यजीवन संरक्षण कायदा 1972 मध्ये अंमलात आला. तर सरांना आता तिसरा प्रश्न आपण विचारूया. मला सांगा सर तुम्ही, सध्याच 97 अखिल भारतीय मराठा साहित्य संमेलन पार पडले, ठीक आहे. तर प्रश्न आधी नीट ऐकून घ्या, ठीक आहे. प्रश्नावर थोडा ट्विस्ट सुद्धा असू शकतो. तर सर 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर येथे पार पडले. तर याच आपल्या भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे पहिले संमेलन कोणत्या साली व कुठे पार पडले?
नाही माहीत, नाही माहीत, नाही माहीत आहे.
माहिती आहे?
नाही नाही नाही.
बघा मित्रांनो, कोणाला येतं इकडे?
पुणे न्यायमूर्ती रानडे होते अध्यक्ष.
आणि वर्ष?
1995.
नाही, उत्तर बरोबर आहे. इयर फक्त इकडे मागून येतोय.
नाही कॉल नाही आम्हाला.
पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या वर्षी आणि कुठे पार पडले?
पुण्यात 1932 का 38.
नाही, इकडे वळूया आपण, इकडे येते.
1867ला पुणे येथे पार पडले.
नाही.
1876. 6 6 6 6 6 1806.
मित्रांनो बघा, याचं उत्तर आहे, लक्ष द्या, याचं उत्तर आहे पुणे येथे पार पडलं आणि 1878 मध्ये पार पडलं. 76 झालं होतं, 77 झालं होतं, ठीक आहे. अजून जर मी थोडा वेळ वाट पाहिली असती तर 1878 असं उत्तर मला मिळालं असतं, ठीक आहे. आता सर्वांनाच माहिती आहे 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर येथे पार पडलं. तर आणि अध्यक्ष कोण होते? रवींद्र शोभने. तर नक्कीच इतकं सोपा प्रश्न तुम्हाला येणार नव्हता, परंतु नाही, प्रश्न चुकीचा नाही मित्रांनो, ठीक आहे. प्रश्न नीट आहे. जर तुम्हाला सोपे प्रश्न विचारून काही मजा येणार आहे का? टाळ्या उद्या जोरात एकदा सर्वांसाठी. बघा तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा राष्ट्रीय महिला आयोग कायदा कोणत्या सालचा आहे? राष्ट्रीय महिला आयोग कायदा कोणत्या सालचा आहे? इकडे कोण नवीन चेहरा दिसतोय का? इकडे वळूया आपण.
1992.
1992 नाही सर, इकडे आपण महिलांकडे वळूया. या सर.
1993.
नाही.
94.
94. या सर सांगा.
1990चा आहे आणि आयोग 1992चा आहे. 1990चा आहे.
नाही, 1990.
1992.
1993. 93.
92च्या आहे.
एक मिनिट, 1990 उत्तर दिलं तुम्ही.
हो.
1990 उत्तर बरोबर आहे मित्रांनो. तर राष्ट्रीय महिला आयोग कायदा 1992चा आहे, थोडं लिहिण्यामध्ये असल्यामुळे या पुढे या. 92चा आयोग आहे, 90चा कायदा आहे. तर मॅडमला आता आपण दुसरा प्रश्न विचारूया आणि पुन्हा एकदा चांदीचं नाणं पटकावण्याच्या शर्यतीत मॅडम आल्या आहेत. तर मॅडम मला सांगा, तुम्ही एकदा नाणं दाखवून देतो मी सर्वांच्या मागणीनुसार. तर नाणं पाहिल्यानंतर नक्कीच बघा, जर आता उरलेल्या दोन प्रश्नांची उत्तरं मॅडमने दिली तर मॅडमना मिळणार चांदीचं नाणं. तर मॅडम तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, मला सांगा भारतरत्न प्राप्त करणारे सर्वात तरुण व्यक्ती कोण?
सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर.
सचिन तेंडुलकर असं उत्तर दिलं आणि मॅडमचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या द्या मित्रांनो. तर आता आपण तिसरा प्रश्न मॅडमला विचारूया. सोपाच प्रश्न विचारतो, काही हरकत नाही. तर बघा प्रश्न असा आहे मॅडमसाठी, मॅडम नाव त्या आधी आपलं.
पूजा सरगर.
तर पूजा मॅडमसाठी तिसरा आणि चांदीच्या नाण्यासाठीचा शेवटचा प्रश्न. प्रश्न नीट आहे का? साक्षरता मोजताना, आधीच बाप्पा बाप्पा आवाज येते, पहिले प्रश्न नीट ऐकून घ्या. साक्षरता मोजताना किती वर्षाखालील बालकांचा विचार केला जात नाही? 7 असं उत्तर आहे आणि ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर शेवटी बघा प्रश्न असा होता मित्रांनो की साक्षरता मोजताना किती वर्षाखालील बालकांचा विचार केला जात नाही आणि त्याचं उत्तर आहे 7 वर्षाखालील. आणि ताईंनी तीनही प्रश्नांची अचूक उत्तर देऊन पटकावलेलं आहे चांदीचं नाणं. आणि तसेच ताईंना आता मिळते IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे दोन पुस्तके. असा वाटतोय शो मॅडम?
शो एकदम भारी आहे आणि राज्यसेवा मेन्सला जे अभ्यास करणार आहेत त्या लेवलचे क्वेश्चन, म्हणजे प्रिलिमला नंतर मेन्सला नंतर इंटरव्ह्यूला कसं जाईल तसं ते क्वेश्चन विचारत आहे. आणि तुमची क्वेश्चन विचारण्याची पद्धत मला आवडली आणि सगळ्यांनी मला वाटतं की उत्तर व्यवस्थित द्यावी, फक्त ऑप्शन नाही ते मला चांगलं, कारण की सगळ्यांना ऑप्शनची जर ऑप्शन दिलं असतं तर सगळ्यांनी उत्तर दिली असती, पण ऑप्शन नाही त्यामुळे मेंदूला चांगली चालना भेटते की काय असेल काय असेल. मला ही तुमची पद्धत आवडली. Thank you.
तर thank you madam. तर मॅडमचं असं म्हणणं आहे की विदाऊट ऑप्शन प्रश्न विचारले जात आहे, तर नक्कीच आपल्या मेंदूला थोडा ताण पडेल. आणि जर तुम्हाला कंबाईन किंवा राज्यसेवेमध्ये दोन ऑप्शनपैकी 50-50 वाटत असेल तर कसं तुम्ही चांगल्या प्रकारे टोला मारू शकाल.